100% Eknath शिंदेनी पाठिंबा तो घेणं न घेणं घेल नाही.
शिवसेनेला आणि तुम्ही तो पाठिंबा घ्याल?
मी सांगतो की त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी भाजपाला पाठिंबा देता कामा नये. बाळासाहेबांचे तुम्ही खरे वारसदार म्हणून सांगत असाल, बाळासाहेबांच्यामुळे आम्ही घडलो, बाळासाहेबांच्यामुळे आम्ही इथं आलो म्हणून सांगत असाल, तर बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीच्या वर्षाच्या दिवशी तुम्ही तुमचा मान, सन्मान, गर्व, अधिकार, अहंकार, मान, अपमान हा बाजूला सारून पाठिंबा बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षी बाळासाहेबांच्या शिवसेनेचा झेंडा फडकवण्याकरता तुम्ही कमीपणा घेतला पाहिजे आणि असं माझं जाहीर आव्हान मला विनंती आहे.
मित्र पक्षाही म्हणणं आहे की दोन शिवसेना एकत्र आल्या पाहिजे महापौर निवड करण्यासाठी.
भाजपचा मित्र पक्ष,
महापौर निवड करण्याकरता एकनाथरावांनी उद्धव साहेबांना पाठिंबा दिला पाहिजे.
मग त्यात
भाजपचं काय?
नाही, पण
शिंदेचा पण महापौर होऊ शकतो, शिंदेच्या शिवसेनेचा पण महापौर होऊ शकतो तरी
भाजपचे 89 झाले.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा महापौर करण्याकरता एकनाथ शिंदेनी पाठिंबा दिला पाहिजे.
झाले.
तो Eknath Shinde
साहेबांना मानत असतील तर एकनाथराव शिंदेना ते दातृत्व दाखवावं लागेल.
ते तर म्हणतायत की बाळासाहेबांची खरी शिवसेना आमची आहे.
म्हणूनच सांगतोय, तुम्ही लाख म्हणा, जग काय म्हणतंय. 19 जून 1966 साली शिवसेनेला जन्म कोणी दिला? बाळासाहेब ठाकरेंनी दिला. बाळासाहेबांचे पुत्र कोण? उद्धव Balasaheb Thackeray आहेत. तुम्ही शिवसेना भाजपाच्या नादाला लागून तोडून चोरून घेऊन गेलात म्हणजे तुम्ही तिचे मालक होऊ शकत नाही, मालक होऊ शकत नाही. शेवटी जनता जनार्दनाला माहिती आहे कोण मालक आहे तो. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है.
Bhaskar Jadhav मध्यस्थीची भूमिका घेतील का?
पण विनंती करताय तुम्ही, तुम्ही भूमिका घेणार का एकनाथ शिंदे?
म्हणजे
वेदांत, थोडा मागे ना वेदांत.
जवाचे गहू तवाच्या पोळ्या.
नाही नाही, जाधव साहेब, जाधव साहेब,
पण भूमिका घेणार का?
मी सांगितलं ना, जेव्हाचे गहू तेव्हाच्या पोळ्या.
बरं, पक्षप्रमुखांना मान्य असेल का?
जाधव साहेब, तुम्ही इच्छा दाखवली म्हणजे या गोष्टीसाठी, या घडाव्यात गोष्टी, महापौर शिवसेनेचा बसावा यासाठी पुढाकार घेणार का?
उद्धव ठाकरेंना मान्य असेल काय?
शेवटी काही गोष्टी ह्या तुम्हाला सांगून करायच्या नसतात.
उभे राहू नका.
प्रत्येक गोष्ट हा मीडिया सोडवत नसतो. आम्ही जे घडवायचं असतं ते रोज सकाळी उठून, आम्ही रोज, सॉरी, सकाळी उठून हा शब्द मी मागे घेतो, चुकून तोंडातून गेला. आम्ही तुमच्या समोर आमच्या भूमिका मांडायच्या नसतात. आमचे प्रश्न तुम्ही सोडवणार नाहीयेत. काही जण सोडवतात, काही जण ते प्रश्न चिघळवतात, अर्थाचा अनर्थ काढून ते प्रश्न अधिक गुंतागुंतीचे करतात आणि म्हणून ते प्रश्न अक्रॉस the table समोरासमोर बसून सोडवायचे असतात. त्यामुळं माझी भूमिका काय असेल हे मी तुम्हाला नंतर सांगेन.
रायगड
बसवणं हेच खरी बाळासाहेबांना आदरांजली आहे. एवढ्या वर्ष शिवसेनेचा महापौर असायचा आणि 15 शताब्दीच्या वर्षी नेमका महापौर नाहीये, यामध्ये दुःख आहे का?
महापौर शिवसेना.
खरं तर माझ्या मनामध्ये या विषयात प्रचंड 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 दुःख आहे की यंदाच हे वर्ष बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि त्याच वर्षी बाळासाहेबांच्या शिवसेनेचा महापौर हा मुंबई महानगरपालिका असणार नाही याच्यासारखं दुःख नाही. आणि म्हणून मी जे कोणी बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातो म्हणून सांगतात, जे कोणी बाळासाहेबांचे खरे आम्ही वारसदार म्हणून सांगतात, त्या सर्वांना आव्हान वजा विनंती करतो की हे बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, इथंच तुमची खरी बाळासाहेबांच्यावर श्रद्धा आहे का? बाळासाहेबांच्यावर तुमचा विश्वास होता का? बाळासाहेबांच्या समोर तुम्ही नतमस्तक होऊ इच्छिता का? बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करू इच्छिता का? आणि जर करत असाल तर तुम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सांगितलं पाहिजे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सांगत असता असता ज्या शिवसेना भाजपाबरोबर एकनाथराव शिंदे आहेत त्या एकनाथराव शिंदेना आव्हान वजा विनंती मी करतो, तुम्ही भारतीय जनता पार्टीला सांगितलं पाहिजे की केंद्रामध्ये आम्ही तुमच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही तुमच्याबरोबर राहू. Maharashtra मध्ये आम्ही तुमच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही तुमच्याबरोबर राहू. पण हे वर्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि म्हणून आम्ही मुंबईवर हा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला पाहिजे आणि बाळासाहेबांचे वारसदार असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या म्हणजेच खऱ्या शिवसेनेचा झेंडा फडकला पाहिजे.
अगदी खरं आहे, कारण देवगिरी जर आपण बघितलं तर महत्त्वाच्या राजकारणामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये काहीही केलं आणि हे केवळ पत्रकार आम्ही म्हणत नाही, तर हे सगळेच राजकीय नेते हे सुद्धा. माझा आवाज जात नाही त्यांना. Hello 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 hello, माझा आवाज येतोय का?
त्यामुळं आम्ही आमचे राजकीय मतभेद बाजूला सारून आम्ही शिवसेना प्रमुखांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करण्याकरता म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार देतील त्याला आम्ही मदत करू, हे सांगण्याचं धाडस एकनाथराव शिंदेनी दाखवलं पाहिजे. हे धाडस Bhaskar Jadhav असतं तर नक्की दाखवलं असतं.
नाही, तुम्ही असं म्हणताय
बोलू द्या, बोलू. थांबा, थांबा, थांबा. भावना आहेत.
असं आहे की जगामध्ये अशी अनेक माणसं आहेत की जे जन्माला येत असताना आपल्याला असं वाटतं की ते आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं म्हणून जन्माला येतात, परंतु ती दिसायला वागायला सर्वसामान्य माणसं म्हणून आपल्यासारखी वाटत असली तरी ती माणसं आपल्यासारखा सर्वसामान्य जन्म घेऊन जन्माला येत नाही, तर ते एक प्रकारचे अवतारी पुरुष असतात. जन्माला येताना ते काहीतरी अवतार कार्य बरोबर घेऊन जन्माला येतात आणि ते कार्य पार पाडल्यानंतर ते इहलोकी जातात. इथून आपला प्रवास संपवून ते इहलोकी जातात. मग त्याच्यामध्ये आवर्जून नाव घेता येईल ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता येईल, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेता येईल, संत ज्ञानेश्वरांचं नाव घेता येईल, राम गणेश गडकरींचं नाव घेता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईल. आणि अशाच पद्धतीनं एक अवतारी पुरुष हे जन्माला आले 100 वर्षापूर्वी आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांनी दिलेला संदेश, त्यांनी दिलेला विचार, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जी एक घडवलेली क्रांती आहे, ते अवतारी पुरुष म्हणजेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray यांचं हे वर्ष जन्मशताब्दी वर्ष आहे.